श्रीमान योगी भाग बहात्तरावा आपण ऐकत आहात शिवभारत. नेताजी पालकर हिंडू फिरू लागले होते. राज, नेताजी, मोरोपंत, सर्जेराव जेधे, तान्हाजी सारी मंडळी आता खलबत करण्यात गुंतली होती. गडावर नेहमी फकीर येत होते. राजांना भेटून गडाबाहेर जात होते. खास विश्वासाची माणसं राज निवडीत होतं. नाना वेशांनी नाना कारणांनी त्यांची पुण्यास रवानगी होत होती. निवडलेल्या फौजेत राजांनी आपल्या फौजेतले काही पठाणही निवडले होते. पठाण फौजेचा अधिकारी इब्राहिम खान आता सदैव राजांच्या बरोबर दिसत होता. थोड्या दिवसात राजांच्या हाती सारं तपशील आलं. पुण्यात कुठं पहारं चौक्या आहेत, पहारं केव्हा बदलतात, खानाच्या साठ सरदारांचे तळ, त्यांच्या जागा, त्यांच्या अचूक जागा, पहारे बदलण्याच्या वेळा, टेहळणीसाठी बाहेर पडणाऱ्या तुकड्या, त्यांचे मार्ग, परतण्याच्या वेळा, सारं बारकावं राज ध्यानी घेत होते. राजा सदैव विचारमग्न दिसत होते. काहीतरी मोठा भेद शिस्त आहे हे साऱ्यांना जाणवत होते. वाढत्या उन्हाळ्याबरोबर गडाची तगमग वाढत होती. बाळाजी, चिमणाजी, नरेकर बंधू, नेताजी पालकर, तान्हाजी मालुसरे यांच्यासह राज सदैव वावरत होत. राजा विचार करीत महालात बसले असता मनोहरी आत आली. तिने सांगितलं, फिरंगोजी आलेत. कुठं आहेत? मासाहेबांच्या बरोबर बोलत बसलेत. आपली मासाहेबांनी आठवण केली. निरोप सांगून मनोहरी वळली. राजांनी हाक मारताच ती थांबली. राजा म्हणाल, फिरंगोजींना आणि मासाहेबांना आम्हीच बोलावले म्हणून सांगजी. जिजाऊ साहेबा फिरंगोजी यांची चाहूल लागतात राज उभं राहिलं. जिजाऊ साहेबा आत आल्या, बैठकीवर बसले आणि फिरंगोजी बैठकीच्या खाली आदवीनं बसलं. दोघंही राजांकडे पाहत होतं. राजांनी विचारलं, फिरंगोजी तुम्ही काय बातमी आणली आहे? अष्टमीचा मुहूर्त आहे. आपला झुनके होता ना पुण्याचा हवालदार? बरं. त्याची मुलगी भोरच्या रावतांच्या मुलाला ठरवली. छान. शिवबा, अरे चाललंय काय, कसलं लग्न? मासाहेबांनी विचारलं. राजा नुसतं हसलं. जिजाऊ साहेबांनी फिरंगोजींना म्हणाल्या, फिरंगोजी आता असे राजे तुटकच वागतात. काही बोलायचं झालं तर आपली माणसं घेऊन गडाच्या बुरुजावर फिरत बोलतात. नजरबाज तर हरघडीला एक येतो. मग आम्हाला मात्र राजा काही सांगत नाही. आता राजांचा विश्वास. हा मासाहेब पुष्कळ झालं. राजा हसून म्हणाले, या तक्रारीवरती कुणाचा विश्वास बसायचा नाही. आमचा बेत पक्का झाला की आम्ही तुम्हाला सांगणारच होतो. कसला बेत मासाहेब?
मासाहेब, आम्ही लाल महालावर चालून जायचं ठरवलंय. लाल महालावर? जिजाऊ साहेब आश्चर्यचकित झाल्या. हो, पण राज, खानाची फौज लाखांच्या वर, सारं पुन्हा व्यापले त्याच्या फौजेनं. ज्ञानू सांगत होता ना, खरं आहे. राजा म्हणाल, आम्ही फौजेवरती तुटून पडणार नाही, आम्ही खानावर चालून जाणार. कसं शक्य आहे? आपल्या आशीर्वादानं आणि भवानी कृपेनं सारं होईल. मासाहेब, आम्ही आजवर वाट पाहिली, पण खान पक्का आहे. त्याचे सरदार बाहेर पडतात, पण तो पुन्हा सोडून हलत नाही. आम्ही महाबत खानाचा पराभव केला, पण खान संतापून बाहेर पडलाच नाही. आमचा मुलूक त्याने बळकावलाय. प्रजा घरदारं सोडून वनवासी झाली. दिवसेंदिवस आमचं बळ कमी होत आहे. संभाजी कावजींसारखी माणसं ही मोहाला बळी पडून खानाच्या आश्रयाला जाऊ लागली आहे. म्हणून हा आतताई मार्ग. त्याखेरीज इलाज नाही. खान सुख लुलू आरामी असला तरी त्याला बादशाची दुसरी प्रतिमा समजतात, असा त्याचा लौकिक. आमच्या हातून जेवढं होईल तेवढं आजवर केलं. खानाच्या फौजेवर हल्ल केलं, कार तलब खानाचा, नामदार खानाचा पराभव केला, मोगलाईत खंडणा वसूल केला, पण त्याचा खानावर काहीच परिणाम होत नाही. उलट दिवसेंदिवस त्याची ताकद वाढत आहे. आमचे खुद्द सेनापती जखमी झाले, तीनशे घोडे जखमी झालं. नवीन येणारा दर दिवस आमची ताकद कमी करताय. शास्ता खानानं आमचा मुलूक गिळलाच आहे. अशीच उसण दिली तर कोकणही हातचं जायला विलंब लागणार नाही. म्हणून हा बेत आखलात? हो, आम्ही लाल महालात येऊ. हे खानाचं स्वप्नही नसेल ते घडलं आणि खान मेला की फौज राहणार नाही. सारा मुलूक मोकळा होईल. जिजाऊ साहेब चिंतातूर झाले आणि काही न बोलता त्या बसून होते. शिवाजीराजांना गैबरून म्हणाले, मासाहेब, तुम्हाला हे मान्य नाही का? राजा तसं म्हणत नाही आम्ही, पण खानाच्या एवढ्या पसऱ्यात तुम्ही एकाकी शिरणं हे बरं वाटत नाही. एकाकी का? आमच्याबरोबर ताना आहे, येसाजी आहे, फिरंगोजी, सर्जेराव, आमचं रक्षक दल सारं असणार. जिजाऊसाहेब हसल्या, म्हणाला, राजा उगीच कसला धीर देत आहे. अहो, कुठं दीड लाखाची छावणी, चारी बाजूनी सागरासारखी छावणी पसरली आणि त्या लाल महालात तुम्ही एवढे जाणार? फिरंगोजी म्हणाला, मासाहेब, आम्ही राजांना तेच सांगतोय. आम्ही फते करून येतो म्हटलं तर राजे ऐकत नाहीत. जिजाऊसाहेब म्हणाला, राजांनी मनावर घेतलं की संपलं, मग त्यात बदल खुद्द त्यांच्या मासाहेब सुद्धा करू शकत नाही.
मासाहेब, आपण आज्ञा करा, आम्ही हा बेत मागे घेतो. तसं कधी आम्ही म्हटलं का? मग मासाहेब, एवढी जोखमीची बाब, जरा चूक झाली तर हसं व्हायला, जीव मोलाची माणसं गमायला वेळ लागायचा नाही. लाल महाल आमचा घर, पायाखालचा सराव. जेवढ्या सफाईनं आम्ही कामगिरी पार पाडू तेवढं दुसरं कोण आहे? मासाहेब, आम्हाला देवीने दृष्टांत दिला, स्वप्नी येऊन आम्हाला अभय दिलं. आम्ही मोहीम यशस्वी करू यात आम्हाला शंका नाही. जिजाऊ साहेबांनी श्वास घेतला, त्या म्हणाल्या, राजा तुम्ही मनात आणाल ते पार पडाल याची आम्हाला खात्री आहे. पण आईचं मन भीत, आम्ही आड येत नाही. मग आम्ही आहोत, आम्हाला दुसरा आधार नाही. ध्यानी घेऊन जे करायचं ते करा. राजे भारावून म्हणाले, मासाहेब आपण चिंता करीत आहात याची आम्हाला जाणीव आहे. आपली तळमळ आम्ही जाणतो. संकटाची चाहूल लागताच मुलाला माता अनेक, पण कर्तव्यासाठी मुलाला संकटात जाऊ देणाऱ्या आपल्यासारख्या मातांचं दर्शन दुर्लभ. तुमच्या पोटी जन्म घेतल्याचं आम्हाला समाधान वाटतं, अभिमान वाटतो. राजा काही क्षण थांबले. त्यांनी निर्णय जाहीर केला, आम्ही पंचमीला इथून बाहेर पडू, कोंढाण्याला तळ करून अष्टमीला आम्ही पुण्यात प्रवेश करू. पण रामनवमी आम्ही विजयाच्या आनंदात कोंढाण्यावरती रामनवमी साजरी करू. मासाहेब, रमजानचे उपवास सुरू होते. अष्टमीला सहावा दिवस असेल. उपवासानं थकलेले जीव रात्री जेवण करून गाढ झोपतात. निद्रा आवरत नाही. त्यांचे उपवास आमच्या पथ्यावरती पाडल्याखेरीज राहणार नाही. फिरंगोजी थक्क होऊन म्हणाले, राज हे ध्यानी आलं नव्हतं. फिरंगोजी राजा म्हणाला, शत्रू चाल करताना नुसती फौज लक्षात घेऊन चालत नाही, त्याचे सणवार, रीतिरिवाज, उपवास सारं ध्यानी घ्यावं लागतं. आणि दसऱ्याच्या दिवशी मराठ्यावर कोणी चालून आलं तर प्रतिकार दसपट होणारच. साऱ्यांची शस्त्र परजलेली हाती असलेली. राजा सर्व बेत ठरवित होते. आजवर भीती वाटत होती ती जिजाऊ साहेबांच्या अनुज्ञेची. ती पदरात पडताच राजांचा उत्साह दुणावला. तडफेने मात्र ते कार्याला लागले. आणि अखेर लाल महालावर चालून जायचा दिवस ठरला. तो होता रमजानचा दिवस, उपवासाचा दिवस. किती राजांची दूरदृष्टी होती. लढायचे, जायचे, पण नेमकं दिवस देखील कशा प्रकारे ते निवडीत होते. जय भवानी, जय शिवराय. रणसंग्राम लाल महालावरती, रणसंग्राम शाहिस्तेखानाविरुद्ध.